भयगंडामुळे किंवा भीतीमुळे स्मृतिभ्रंशाचा धोका हा जास्त, हे तुम्हाला माहिती आहे का? चिंता नसलेल्यांच्या तुलनात भीतीगंड किंवा भीती मनात असलेल्या लोकांना स्मृतिभ्रंशाचा धोका हा तिप्पट असतो असे संशोधनांती दिसून आले आहे. साठ ते सत्तर वर्ष वयोगटातील लोकांना भीतीमुळे स्मरणशक्तीवरती परिणाम होतो आणि त्यामुळे त्यांना स्मृतिभ्रंश होण्याची शक्यताही जास्त वाढते, ज्यामुळे निर्णय क्षमतेवरती आणि दिवसाच्या क्रियाकल्पावरती त्याचा परिणाम दिसून येतो. जर चिंतेचे यशस्वीरित्या निराकरण केले तर हा धोका तुम्ही कमी करू शकता, कारण चिंता हा एक स्मृतिभ्रंशामागे जोखीम घटक आहे. म्हणून मित्र हो, जर तुम्ही सततची चिंता करत असाल तर त्यासाठी योगासनं किंवा कुठल्याही पद्धतीचा व्यायाम, ज्याला आपण Meditation ही म्हणू शकतो, तो केला तर चांगले परिणाम दिसून येतील.